Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अण्णा, तुम्ही आजपर्यंत एवढे कामं केले, एवढे पुरस्कार तुम्हाला मिळाले, पुरस्काराच्या माध्यमातून आता तुम्ही जनतेची सेवा करायचं बोलतायत. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर महाराष्ट्र सरकारमध्ये काही असे मंत्री आहेत, काही अशी मंत्र्यांची मुलं आहेत की जे गैरव्यवहार करतात, जमिनींचे भ्रष्टाचार करतात. कसं बघता अण्णा?
हे दुर्दैव आहे. मंत्र्यांची मुलं जर वागत असतील तर मंत्र्याचा दोष आहे. संस्कार हे महत्वाचे असतात. पहिले कुटुंबातले संस्कार, घरचे संस्कार, गावाचे संस्कार, समाजाचे संस्कार. आज राळेगण सिद्धीमध्ये एवढं मोठं गाव आहे, पण कधी गडबड नाही, गोंधळ नाही, वाईट कधी वागत नाही. तेव्हा हे त्यांच्यामध्ये रुजवलं पाहिजे. तर कुठेतरी अपुरा पडतो, त्याच्यामुळे कधी कधीतरी घडतं.
त्या मंत्र्यांना आणि त्या मंत्र्यांच्या मुलांना काय सल्ला देणार अण्णा? तुमचं एवढं म्हणजे वय झालंय तरी तुम्ही जनतेसाठी झटताय.
त्यांना सल्ला एकच आहे की मानवी जीवन जे मिळालं ते कशासाठी मिळालं? फक्त खायचं प्यायचं, जीवन चैनबाजी करून जीवन करून मरायचं एवढ्यासाठी जीवन नाही. मानवी जीवन काय विशिष्ट जीवन आहे. ईश्वराने तुम्हाला ज्ञान दिलंय, बुद्धी दिली, शक्ती दिली की मी कोण आहे, मी कुठून आलोय, माझं कर्तव्य काय, मला जायचंय कुठं, हा सर्व विचार करण्यासाठी तुम्ही जीवनात विचार केला पाहिजे. हा जर विचार केला तर तुमच्यातून वाईट वागणं होणार नाही.
असाच एक प्रकार अण्णा पुण्यामध्ये घडलाय. अजित पवारांच्या मुलाने अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी केली आहे. त्याच्यावरून आता वाद विवाद सुरू झालाय. कसं बघता तुम्ही? एवढं वर्ष जनतेसाठी काम करतायत, वयाचे ऐंशी वर्ष होत आले.
ज्यांचं कर्तव्य त्यांच्यासोबत, आपण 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 आपल्या कर्तव्यानुसार चालत राहायचं. आता देशाची लोकसंख्या एवढी आहे, कुठं कुठं आपण लक्ष देणार, पण आपण प्रयत्न करायचा. चांगलं वागणारे लोक हे असतील तर चांगल्या मुला मुलांच्यावरती संस्कार करायचे आणि त्याच्यामध्ये सुधारणा कशा होतील हा
हे जमिनीचे जे गैरव्यवहार होत आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावरती आता कारवाईची मागणी होतीये.
कारवाई झाली पाहिजे.
पण नुसत्या कारवाईने चालणार नाही. सरकारने धोरणं अवलंबायला पाहिजे, कठोर पावलं उचलले पाहिजे. अशा वागणाऱ्या लोकांना कडक शासन केलं पाहिजे. असे निर्णय घेतले तर परिणाम महत्वाचे.